आणि हे चार पायाची कोंबडी कशी काय आणि कसा जन्म झाला असेल किंवा त्याच्या मागचं लॉजिक काय हे शोधण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहे.
माझ्या पाहण्यात पहिल्यांदाच ही चार पायाची कोंबडी मी पाहिल्याच्या नंतर मला एक आश्चर्याचा धक्का बसला.
आणि हे जे यांच्याकडं शेरखान शेख यांच्याकडे जी कोंबडी दिसते तिला प्रत्यक्षात दोन पंख आणि चार पाय दिसतात. तर हे पॅथॉलॉजिकल डिसऑर्डर आहे.
मंडळी नमस्कार. आपण पाहणार आहोत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देणारी एक बातमी. बातमी आहे चक्क चार पाय असलेल्या कोंबडीची. होय, आम्ही सांगतोय हे शंभर टक्के खरं आहे. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथे चक्क चार पायांची कोंबडी आढळल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. शिक्रापूर येथील सिकंदर शेख यांचा चिकनचा व्यवसाय असून त्यांच्या चिकन दुकानात दररोज सकाळी बॉयलर जातीच्या कोंबड्या विक्रीसाठी येत असतात आणि आज सकाळच्या सुमारास त्यांच्या दुकानात अशीच एक चार पायांची कोंबडी आढळल्यानं सर्वांनाच याचं आश्चर्य वाटले. ही चार पायांची कोंबडी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करू लागलेत. विशेष म्हणजे या कोंबडीची पूर्ण वाढ झाली असून चारही पाय वेगवेगळे आहेत. चारही पायांना स्वतंत्र अशा नख्या असल्याचंही दिसून येत आहे. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. जनुकीय बदलामुळे हा प्रकार घडतो. पॉलिमेलिया ही जन्मजात स्थिती असल्याचं सेवानिवृत्त सहाय्यक पशुवैद्यकीय आयुक्त राजेंद्र त्र्यंबके यांनी सांगितलंय. आपल्या पूर्ण नोकरीमध्ये आणि आयुष्यात पहिल्यांदाच अशी चार पाय असलेली कोंबडी पाहिल्याचं त्यांनी सांगितलंय. पाहुयात ही आगळी वेगळी बातमी.
मी शेतकरी वर्गातून म्हणजे माझा शेती व्यवसाय आहे. शेती व्यवसायातून मी जोडधंदा म्हणून चिकनचा धंदा चालू केला. माझ्या पाहण्यात पहिल्यांदाच ही चार पायाची कोंबडी मी पाहिल्याच्या नंतर मला एक आश्चर्याचा धक्का बसला की आतापर्यंत आतापर्यंत मी जे पाहिलं ती दोनच पायाची कोंबडी मी अनुभवली होती, पण पहिल्यांदाच ही चार पायाची कोंबडी पाहिल्याच्या नंतर मला एक आश्चर्याचा धक्का बसला आणि इथे नागरिकांनी पाहण्यासाठी सतत गर्दी करून गर्दी करीत आहे.
नमस्कार, मी शेरखान शेख. आम्ही निसर्ग वन्यजीव सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक पशुपक्ष्यांचं संरक्षण आणि रक्षण करण्याचं काम करतो. परंतु आज पहिल्यांदाच आम्ही चार पायाची एक कोंबडी पाहिलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना एक आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. त्यामुळं मी स्वतः पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी याबाबत संपर्क साधलेला आहे आणि हे चार पायाची कोंबडी कशी काय आणि कसा जन्म झाला असेल किंवा त्याच्या मागचं लॉजिक काय हे शोधण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहे. आणि जसं आम्ही सोशल मीडियावर हे टाकलं, अनेक ठिकाणावरून नागरिक आम्हाला ती कोंबडी पाहिजे अशी इच्छा व्यक्त करत आहेत.
मी डॉक्टर त्र्यंबके, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, महाराष्ट्र राज्य, पुणे. अं, सहसा कोंबडीला पुढच्या दोन पायाचं रूपांतर हे पंखामध्ये होतं आणि मागे दोन पाय असतात, ते पाय आपल्याला दिसतात. आणि हे जे यांच्याकडे शेरखान शेख यांच्याकडे जी कोंबडी दिसते तिला प्रत्यक्षात दोन पंख आणि चार पाय दिसतात. तर हे पॅथॉलॉजिकल डिसऑर्डर आहे आणि हे ब्रॉयलरमध्ये दिसतंय सध्या आपल्याला तरी. पण यापूर्वी मला पस्तीस वर्षामध्ये कधीही अशी केस दिसली नाही किंवा आढळलेली नाहीये. तर हे सर्वांसाठीच एक आश्चर्यजनक आहे. पण जसं माणसाला हाताची दहा बोटाच्या ऐवजी अकरा बोटं किंवा बारा बोटं असतात, त्यातलाच हा एक प्रकार आहे.